छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म ते छत्रपती संभाजी महाराजांचा हौतात्म्य या संपूर्ण बत्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट सोपी आणि सुखाची अशी नव्हती. मग तो वयाच्या नवव्या वर्षी साक्षात औरंगजेब रूपी राक्षसाला भेटण्यासाठी केलेली आग्र्याची भेट असो किंवा त्यानंतर आपल्याच राज्यातल्या मंत्र्यांशी लढायला लागण्याची परिस्थिती असो, आपल्या सावत्र आईने आपल्या विरोधात केलेले कारस्थान असो की आपल्याच मेवण्याने आपल्या विरोधात केलेली दगाबाजी असो, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात अशी अनेक संकट आली. त्यातलं एक संकट जे त्यांच्या जन्माबरोबरच आलं त्याच्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि या संकटातून छत्रपती शिवरायांनी आणि जिजाऊंनी कसा मार्ग काढला आणि कृष्णाला जशी यशोदा माता मिळाली तशीच एक माता शंभूराजांना देखील कशी मिळाली त्याची गोष्ट आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Chhatrapati Shivaji महाराजांचं आणि महाराणी सईबाई यांचं लग्न सोळाशे चाळीस साली झालं. त्यांचं लग्न झालं तेव्हा दोघेही अगदी दहा वर्षांची लहान मुलं होती. त्यानंतर सोळाशे अठ्ठेचाळीस साली सईबाईंना पहिली मुलगी झाली. त्यानंतर सईबाईंना आणखी दोन मुली झाल्या. अशा पहिल्या तीन मुलींच्या नंतर चौदा मे सोळाशे सत्तावन्नला सईबाईंच्या पोटी पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवरायांच्या पहिल्या तीन मुलींची नावं सखुबाई, रानूबाई आणि अंबिकाबाई अशी होती. ज्यांना ही गोष्ट माहिती नसेल त्यांनी या चॅनलवर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलींच्या बद्दलचा व्हिडिओ जरूर पहा, तो आम्ही वरती आय लिंकवरती देतोय. छत्रपती Sambhaji Maharaj जन्मल्यानंतर सईबाईंची प्रकृती जास्त दिवस चांगली राहिली नाही. कोणत्या तरी आजाराने त्यांचं शरीर क्षीण होत जात होतं. कमल गोखलेंनी आपल्या शिवपुत्र संभाजी या पुस्तकात सईबाईंना कदाचित बाळंतरोग झाला असावा असं म्हटलंय. त्यामुळे काही महिन्यांच्या असलेल्या त्या शंभूबाळाचे पोट काही भरत नव्हते, कारण त्यांच्या आईला दूध नव्हते. त्यात वर आजारपणामुळे बाळाला आजाराचा संसर्ग होण्याची देखील शक्यता होती. त्यामुळे आता काय करावे असा प्रश्न छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊंना पडला. मग मुलाला दूध पाजण्यासाठी एका नवीनच बाळंत झालेल्या आईची गरज जिजाऊंच्या लक्षात आली. त्याप्रमाणे मग जिजाऊंनी आसपासच्या भागात म्हणजे पुरंदर किल्ल्यापासून जवळच्या भागात शोध घेतल्यानंतर नसरापूर जवळच्या कापूरहोळ गावच्या गाडे पाटलांच्या घराण्यातल्या धाराऊ नावाच्या स्त्रीला नुकतंच मूल झालं होतं हे लक्षात आलं. धाराऊंच्या या लहान मुलाचे नाव होते बयाजी. पुरंदर किल्ल्यावरून आपल्याला साक्षात जिजाऊंनी बोलवलंय ही गोष्ट कळल्यावर धाराऊ पुरंदरावर गेल्या जिजाऊंनी धाराऊंना विनंती केली आणि त्यांच्या नातवाला म्हणजे शंभूबाळाला दुधाची गरज आहे आणि तुम्ही त्याच्या दूध आई व्हाल काय असा प्रश्न धाराऊंना विचारला. धाराऊंनी एका क्षणाचाही विचार न करता आपला होकार कळवला आणि त्या रडणाऱ्या बाळाला दूध पाजून त्याला आपलं मातृत्व अर्पण केलं आणि ते रडणारं बाळ म्हणजे शंभू बाळ शांत झालं. एक आईच अशा प्रकारचा चमत्कार करू शकते. पुढं पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठला राजगडावर सईबाईंचं निधन झालं आणि धाराऊ याच छत्रपती शंभूराजांच्या आई झाल्या. धाराऊ या कापूरहोळ गावच्या तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नी. पुढच्या काळात धाराऊ आपल्या लहान लेकरांना घेऊन पुरंदरावरच राहिल्या आणि त्यानंतर राजगडावर देखील. छत्रपती Sambhaji Maharaj लहान असल्यापासून ते पुढे कायमच छत्रपती संभाजी महाराजांच्या आईच्या रूपानं त्या नेहमी त्यांच्या सोबत राहिल्या. त्यांना आईचं प्रेम दिलं, त्यांचा सांभाळ केला, त्यांचं औक्षण केलं. तुम्ही जर छावा चित्रपट पाहिला असेल, जर बारकाईनं पाहिला असेल तर dharau gade यांना अनेक दृश्यांमध्ये छत्रपती संभाजी राजांचं औक्षण करताना, त्यांचं कौतुक करताना दाखवण्यात आलेलं आहे. धाराऊंच्या या अमूल्य सेवेबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना दरवर्षी सव्वीस होन दिले. धाराऊंचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर तर धाराऊंचा धाकटा मुलगा अंतोजी याला पन्हाळगडावर नोकरीस ठेवले. धाराऊंचे पती तुकोजी यांना कापूरहोळची पाटीलकी दिली होती, तर तुकोजींच्या भावाच्या नावाने हरिश्चंद्री गावाची पाटीलकी केली होती. आज देखील जर तुम्ही पुणे कोल्हापूर नॅशनल हायवेने गेलात तर पुण्याच्या अलीकडे साधारण पन्नास साठ किलोमीटर अंतरावर कापूरहोळचा फाटा लागतो. त्या गावात आज देखील dharau gade यांचे वंशज राहतात. तिथं मागच्या काही वर्षात धाराऊंचं एक स्मारक देखील केलेलं आहे. पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी एक युवराज म्हणून, एक राजा म्हणून हे स्वराज्य सांभाळलं, हा महाराष्ट्र घडवला, हे सगळं अमूल्य योगदान दिलं. त्यामुळं मला असं म्हणावं वाटतं की प्रत्येक वेळी एखादा मावळा किंवा एखादा सैनिक जो लढाईत लढतो किंवा अशा प्रकारचं योगदान देतो तोच नाही तर धाराऊंसारखे अनेक लोक जे आपल्या निस्वार्थ सेवेमुळं स्वराज्य जगवण्याचं, वाचवण्याचं काम करतात, त्यांचं देखील योगदान स्वराज्याच्या जडणघडणीत अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यांना देखील योग्य न्याय आत्ताच्या काळात मिळाला पाहिजे. यशोदा मातेनं जसं श्रीकृष्णाला जगवून या धर्मावर, या राष्ट्रावर अनंत उपकार केलेत, तशाच पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपानं हे स्वराज्य जगवून धाराऊंनी देखील स्वराज्यावर अनंत उपकार केलेले आहेत. पण आज कित्येक लोकांना धाराऊंच्याबद्दल माहिती सोडा, त्यांचं नाव देखील माहिती नसतं. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो की dharau gade patil यांच्या या स्वराज्य सेवेबद्दल केलेला हा आमचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्या बरोबर शेअर करा.
लोकांना पाठवा, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना पाठवा. त्यामुळं काय होईल, धाराऊंच्या या कार्याबद्दल, त्यांच्या या निस्वार्थ सेवेबद्दलची जागृती होईल, लोकांना त्यांचं स्वराज्यात असण्याचं मोल कळेल, त्यांच्या सेवेचं मोल कळेल आणि दुसऱ्या कोणत्याही मार्गाने आपण धाराऊंचं स्वराज्याचं मोल चुकवू शकत नाही, त्यांनी केलेल्या सेवेतून आपण उपकृत होऊ शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येकापर्यंत धाराऊंच्या बद्दलची माहिती पोहोचवणं हे आपलं महत्त्वाचं काम आहे. या व्हिडिओबद्दलची तुमची प्रतिक्रिया देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया प्रत्येक वेळी येतच असतात, आम्ही त्याला आम्हाला जसे जमेल तसे उत्तर देतच असतो. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर आम्ही व्हिडिओ करावे असे वाटत असेल तर ते देखील आम्हाला तुम्ही सांगा, त्यावर देखील आम्ही जरूर व्हिडिओ करू. तुमच्या मनात असलेले प्रश्न कमेंट्समध्ये विचारत चला, त्याचे उत्तर देण्याचं काम आणि त्याची जबाबदारी आमची आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.